उत्तर Nagpur ला आंतरराष्ट्रीय ओळख निर्माण करणारा व उत्तर Nagpur चा कायापलट करणारा तसेच हजारो युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प केवळ स्थानिक लोकप्रतिनिधी, माजी मंत्री व खासदारांच्या दुर्लक्षामुळे रखडल्याचा घणाघाती आरोप doctor Babasaheb Ambedkar international park बचाव कृती समितीचे अध्यक्ष चंदू पाटील व सल्लागार ॲडव्होकेट हंसराज भांगे यांनी केला आहे. हा मुद्दा वीस वर्षापासून ऐरणीवर ठेवून पार्कची जागा बिल्डरांना देण्याचा नेत्यांचा घाटही असल्याचे पाटील यांनी म्हटले आहे. पार्कची जागा वाचविण्यासाठी doctor Babasaheb Ambedkar international park बचाव कृती समितीच्या माध्यमाने दोन ऑक्टोबर पासून चंदू पाटील यांच्या नेतृत्वात बेमुदत आंदोलन पुकारले. या आंदोलनाला पंचेचाळीस दिवस पूर्ण झाले आहेत, मात्र याकडेही स्थानिक लोकप्रतिनिधींनी पाठ फिरवली आहे. समितीचे अध्यक्ष चंदू पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र शासनाच्या दिशानिर्देशानुसार Nagpur सुधार विकास आराखड्यामध्ये एकोणवीसशे शहाण्णव साली नारा घाटालगतची एकशे तीस एकर जमीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क करिता राखीव करण्यात आली होती. सरकारद्वारा Nagpur सुधार प्रन्यासने वरील उल्लेखित जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कसाठी संपादित करण्याकरिता दिनांक सव्वीस नऊ दोन हजार सहा रोजी पाच कोटी तीन लाख रुपये व दिनांक वीस नऊ दोन हजार अकरा रोजी अकरा लाख पन्नास हजार रुपये उपजिल्हाधिकारी भूसंपादन Nagpur यांच्याकडे जमा केले आहेत. शासनाच्या दिनांक सात दोन दोन हजार आठच्या बैठकीतील इतिवृत्तीनुसार कार्यवाही करण्याचे निर्देशही दिलेत, परंतु आजपर्यंत विषयांकित जमिनीचे भूसंपादन झाले नाही. ही जागा बिल्डरांच्या घशात जाऊ नये यासाठी doctor Babasaheb Ambedkar international park बचाव कृती समिती स्थापन करण्यात आली आणि दोन ऑक्टोबर पासून चंदू पाटील यांच्या नेतृत्वात साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली. या इंटरनॅशनल पार्कमध्ये इंटरनॅशनल स्कूल, मेडिटेशन सेंटर आणि बेरोजगारांना रोजगार मिळवून देणाऱ्यांना प्रकल्पाचा समावेश आहे. या पार्कमुळे उत्तर Nagpur चा कायापलटच नव्हे तर या भागातील हजारो युवकांना रोजगारही उपलब्ध होऊ शकतो. मात्र लोकप्रतिनिधीमुळे हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प रखडल्याने आंबेडकरी जनतेत रोष आहे. जनतेचा हा रोष येत्या निवडणुकीत समोर येणार असल्याचे बोलले जात आहे. आवश्यक निधी शासनाने मंजूर करावा आणि येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क उभा व्हावा अशी समितीची मागणी असल्याचे चंदू पाटील म्हणाले.
अशाच मागणीच्या आशयाचे उत्तर Nagpur हा मागासवर्गीय मतदारसंघ असून या विभागाचा नारा पार्कच्या माध्यमातून विकास आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्याचे नाकारता येत नाही. नारा पार्कला doctor Babasaheb Ambedkar international park नाव असल्यामुळे आंबेडकरी जनतेच्या भावना या पार्कशी जुडलेल्या आहेत. काही बिल्डर्स डीपी प्लॅनमध्ये पार्क करिता आरक्षित असलेली जागा गुंठेवारी पद्धत बदलविण्याकरिता नेत्यांशी हात मिळवणी करून हा प्रकल्प नाहीसा करण्याचे षडयंत्र रचत आहे. नारा पार्कची जागा भूसंपादन करण्याकरिता निवेदन समितीने डॉक्टर नितीन राऊत यांच्यासह खासदार व मंत्र्यांना दिले होते, मात्र त्यांनी याकडे दुर्लक्ष केले. सन एकोणवीसशे पंच्याण्णव मध्ये भोला बडेल हे आमदार होते. यानंतर एकोणवीसशे नव्याण्णव पासून डॉक्टर राऊत आणि दोन हजार चौदा मध्ये डॉक्टर माने, यानंतर दोन हजार एकोणवीस मध्ये पुन्हा राऊत असे लोकप्रतिनिधी उत्तर Nagpur आत होऊन गेले. मात्र यांनीही या पार्ककडे लक्ष दिले नाही.